आदिवासी संघटनांनी चारोटी येथे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग रोखून धरला. पेसाचा विषय चिघळला. नाशिक येथे गेल्या एक ऑगस्टपासून महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यातील अनुसूचित क्षेत्रातील सतरा संवर्ग पेसा पदभरतीबाबत उपोषणाला बसले आहेत. या उपोषण आंदोलन मोर्चाला जवळपास तेवीस दिवस उलटून देखील शासन याबाबत ठोस निर्णय घेत नसल्याने या उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातून ठिकठिकाणाहून मोठ्या प्रमाणात आंदोलने मोर्चे निघत आहेत. पालघर जिल्ह्यातही या पेसा पदभरतीबाबत आदिवासी संघटना आक्रमक झाल्या असून आज डहाणू तालुक्यात सर्वात मोठी बाजारपेठ बंद ठेवून कडकडीत बंद पुकारण्यात आला आहे. कासा बिरसा मुंडा चौक ते चारोटी राष्ट्रीय महामार्गपर्यंत हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव एकत्र येत रॅली काढण्यात आली आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी निलेश कासा, डहाणू.
नाशिक येथे गेल्या एक ऑगस्ट पासून पेसा संवर्गातील पदभरतीबाबत उपोषण चालू आहे. तेरा जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार या उपोषणासाठी बसलेले आहेत. जवळपास आज तेवीस दिवस उलटलेले आहेत, मात्र शासन याकडे गांभीर्याने बघत नाही. आज आपण पालघर जिल्ह्यातील कासा या ठिकाणी पेसा पदभरतीबाबत कासा बिरसा मुंडा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात आले आहे. त्यानंतर कासा ते चारोटी ही बाईक रे पायी रॅली चालत चाललेली आहे. आपल्यासोबत अनेक आदिवासी पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत आणि मोठ्या संख्येने या पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागातून सुशिक्षित तरुण या या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. माझ्यासोबत जिल्हा परिषद सदस्य असतील, त्यानंतर माजी पंच जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती असेल, त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते असतील, हे माझ्यासोबत आहेत. आता माझ्यासोबत या ठिकाणी पांडुरंगजी बेलकर आहेत, समाज कल्याण सभापती, आणि अतिशय एक आक्रमक भूमिका असते त्यांच्या त्यांची. काय सांगाल पांडुरंग बेलकरजी, पेसा भरती एक ऑगस्ट पासून नाशिक इथे उपोषणाला बसलेले आहेत, मात्र शासन याबाबत अजूनही गंभीर मिळत नाही, काय भूमिका असेल?
शासनाने दोन हजार चौदा ला पेशा भरतीसाठी जो अध्यादेश राज्यपालांनी काढला तेव्हापासून अजूनही एकही पद भरलेलं नाही. आम्ही आमच्या समाजामार्फत आपल्या समाजामार्फत आंदोलन करत आलेलो आहोत, परंतु शासनाकडून त्याला कोणताही प्रतिसाद मिळत नाही. नाईलाजास्तव नाशिक या ठिकाणी तेरा जिल्ह्यातील जे उपोषणाला बसलेले विद्यार्थी आहेत, नोकरीला इच्छुक असणाऱ्या आंदोलन बसलेले आहेत आणि त्यांना एक पाठिंबा देण्यासाठी आम्ही कासा चारोटी या ठिकाणचं मार्केट प्रतिकात्मक आज बंद ठेवलेलं आहे आणि हायवे बंदला हाक दिलेले आहे. आम्ही तमाम आदिवासी जोपर्यंत ही भरती होत नाही तोपर्यंत अशाच प्रकारचे आंदोलन आदिवासी भागात चालू राहतील.
नक्कीच हे एका बाजूने आंदोलन उपोषण चालू असताना पालघर जिल्ह्यातील कंत्राटी स्वरूपात ही शिक्षक भरती चालू आहे. माझ्यासोबत जिल्हा परिषदचे हे जे सदस्य आहेत काशीनाथ चौधरी आहेत, हे आहेत. मागे ते शिक्षण सभापती होते आणि वित्त सभापती होते. काशीनाथजी, काय सांगाल, सध्या कंत्राटी शिक्षक भरतीबाबतचा शासन निर्णय पालघर जिल्ह्यामध्ये लागू करण्यात येत आहे, आपली काय भूमिका असणार आहे?
गेल्या वर्षी पेसा भरतीच्या संदर्भात शासनाकडनं आदेश झाले होते आणि त्या संदर्भात भरतीच्या संदर्भात पालघर जिल्हा परिषदेकडनं शिक्षक भरतीची प्रक्रिया अत्यंत जलद गतीने प्रक्रिया सुरू होती. मात्र ऐन दिवाळीच्या वेळेस सगळ्या शिक्षकांना, पात्र शिक्षकांना शाळांचं वाटप झालं आणि एक याचिका दाखल झाली. त्या याचिकेमुळे ही सगळी प्रक्रिया थंडावली. आज मितीला पालघर जिल्ह्यामध्ये इतर अनेक पदं जी पेसा भरतीमध्ये येणारी सतरा संवर्गाची जी पदं आहेत ही पदं न भरल्यामुळे एकूणच सगळ्या शासकीय प्रक्रियेवरती, शासन यंत्रणेवरती प्रचंड ताण होतो. आणि मुळात महत्वाचा, सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे, या सगळ्या पदामध्ये शिक्षक भरतीची मोठ्या संख्येची पदं आहेत आणि ही पदं न भरल्यामुळे आजच्या जिल्हा परिषदेच्या शाळा ओस पडत चाललेल्या आहेत. तिथं शिक्षक नाहीत, मुलांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे, परंतु शिक्षक न मिळाल्यामुळे यांना गुणवत्तापूर्ण शिक्षक शिक्षण मिळत नाही आणि या इतर समाजाशी असलेली ही मुलं स्पर्धा करू शकत नाही. आज आदिवासी समाजाची बहुसंख्य मुलं ही जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकतात आणि या पद न भरल्यामुळं आज शिक्षणावरती प्रचंड विपरीत परिणाम होतो आणि ही मुलं मुख्य प्रवाहापासून अत्यंत बाहेर फेकली जातात, अशी अत्यंत बिकट अवस्था आहे.
पालघर पालघर जिल्ह्यातील आता सध्या कंत्राटी स्वरूपात शिक्षक भरतीची जी प्रक्रिया जिल्हा लेवलला चालू आहे त्याबाबत आपली काय भूमिका असणार आहे?
या बाबतीमध्ये अनेक मान्यवरांनी संबंधित भरती प्रक्रियेसंदर्भात निर्देश दिले, परंतु मधल्या काळामध्ये पंधरा ऑगस्टच्या दरम्यान पालकमंत्री महोदयांनी सुद्धा निर्देश दिले की ही प्रक्रिया संदर्भात थांबवावी, सध्या थांबवावी, परंतु प्रशासनाने ही कुठल्याही प्रकारची थांबवलेली नाही. उलट शासनाकडनं त्यांनी मार्गदर्शन मागवलेले या भरती प्रक्रियेसंदर्भात उचित मार्गदर्शन व्हावं असं, त्यामुळे ही भरती प्रक्रिया अजून ही प्रक्रिया सुरू आहे. आमची मागणी ही आहे की ही पेसा भरती संदर्भातला निर्णय शासन स्तरावर स्पष्ट स्पष्ट आदेश सर्व जिल्हा परिषदांना व्हावे, जे तेरा जिल्हे आदिवासी बहुल आहेत यांना, आणि रेंगाळलेली भरती ही त्वरित व्हावी, जेणेकरून या भागातील आदिवासी मुलांना, त्या विद्यार्थ्यांना शिक्षक मिळतील आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळेल, एवढा आमचा आग्रह आहे.
माझ्यासोबत काही या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि आदिवासींच्या ज्या आंदोलनात त्यांचा नेहमी त्यांची भूमिका असते, असे अशोकजी भोईर आहेत. तुम्ही काय सांगाल सरकारला? एका बाजूने सरकार आदिवासींचे जे उपोषण बसते, एका बाजूने पालघर जिल्ह्यामध्ये कंत्राटी शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवत आहेत.
सरकार एका बाजूने म्हणतोय की सर्व शिक्षा अभियान आदिवासी हा शिकला पाहिजे. आमचं असं म्हणणं आहे सरकारला, आता त्यांना आव्हान आहे की या गेल्या तेवीस दिवसापासून आमचा आदिवासी समाज नाशिक या ठिकाणी उपोषण करतोय, त्याला आपण कुठल्याही प्रकारचं सहकार्य, कुठल्याही प्रकारची चर्चा न करता आमच्या आदिवासी समाजाला हे सरकार जे द्वेष करतं त्याचा आम्ही आदिवासी समाज म्हणून निषेध करतोय. आज आपल्याला माहिती आहे की आज या पालघर जिल्ह्यामध्ये पेसा भरतीला कुणीतरी रिट पिटिशन दाखल करून पेसा भरती रद्द व्हावी म्हणून त्याला स्टे आणला. आम्ही आदिवासी समाज म्हणून आजही मुख्य प्रवाहात या पालघर जिल्ह्यामध्ये आलो नाही आणि आम्हाला गेल्या दोन हजार चौदा पासून हे पालघर जिल्हा अस्तित्वात आल्यापासून आजही आमच्या या पालघर जिल्ह्यामध्ये कुठल्याही सतरा संवर्गामध्ये कुठलीही पदभरती केली नाही. आणि आज इतकी वर्ष लोटून सुद्धा नऊ ते दहा वर्ष होऊन सुद्धा हे जर सरकार आमच्या सरकारवर नोकऱ्यांवर गदा आणत असेल तर अशा सरकारचा आम्ही निषेध करतो, आदिवासी समाज म्हणून निषेध करतो. आज मी श्रमिक संघटनेचा पालघर जिल्हाध्यक्ष आहे. आदिवासी समाज म्हणून आम्ही कुठलाही पक्षभेद न ठेवता या जिल्ह्यातला, या महाराष्ट्रातला तेरा जिल्ह्यातला आदिवासी समाज म्हणून एकत्र येऊन या सरकारचा निषेध करतोय आणि ही पेसा भरती ही झालीच पाहिजे यासाठी आम्ही मागणी करतो.
हे अशोकजी भोईर होते. अतिशय अशा तीव्र भावना प्रत्येक अ, यांच्या आहेत. माझ्यासोबत सुशिक्षित बेरोजगार आहेत आणि एक अ, पात्रताधारक उमेदवार आहेत. काय म्हणाल, एका बाजूला सास- एका बाजूला हे पात्रताधारक अ, हे जे आहेत विद्यार्थी हे उपोषणाला बसलेत, एका बाजूने
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.